श्री दत्त कारखान्यावर सभासदांची श्रद्धा आणि निष्ठा, उद्यान पंडित गणपतराव पाटील यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या जमिनी टिकल्या तरच शेतकरी टिकेल. शेतकऱ्यांच्या जमिनी शाबूत ठेवण्यासाठी आणि नव्या पिढीला चांगली जमीन देण्यासाठी श्री दत्त साखर कारखाना काम करत आहे. शेतकरी सभासदांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने विविध योजना राबवल्या जात आहेत. यामुळे श्री दत्त साखर कारखान्यावर सभासदांची श्रद्धा आणि निष्ठा आहे. शेतकरी सभासदांचे जीवनमान उंचावण्यासाठी पुन्हा एकदा सत्तारूढ गटावर सभासदांनी विश्वास दाखवावा, असे आवाहन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केले. यावेळी कुंभोज, तारदाळ, आळते, हातकणंगले, बारवाड, बेनाडी, हिंगणगाव भागातील शेतकरी सभासदांनी पाठिंबा दिला. यावेळी संचालक रघुनाथ पाटील, बाळासाहेब पाटील हलसवडे, सदाशिव कुलकर्णी, सुरेश पाटील, आप्पासो चौगले आदींनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर धर्मवीर पाटील, विश्वास कोळी, महावीर पाटील, जावेद गवंडी, कामदेव पुजारी, पोपट भंडारी, विद्यानंद पाटील, सूरज पाटील, मुबारक मुजावर, अण्णासाहेब चौगले, पांडुरंग कुंभार, बापूसाहेब ठोंबरे, शीतल हवळे, सुलेमान मुजावर यांनी मनोगत व्यक्त करून पाठिंबा दिला. शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना आणि अडचणीवर मार्ग काढण्याचे आश्वासन गणपतराव पाटील यांनी दिले. धनाजी चौगले यांनी स्वागत प्रास्ताविक केले. तसेच प्रधान यांनी दत्त कारखान्याच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. सूत्रसंचालन संतोष माने यांनी केले. आभार संचालक चंद्रशेखर पाठक यांनी मानले. यावेळी संचालक रघुनाथ पाटील, इंद्रजित पाटील, अण्णासाहेब चौगले, शिवाजी शिंत्रे, मारुती कोणे, तात्यासो देसाई, नंदकुमार कुलकर्णी, श्री शशिकांत अर्जुनवाडे, शिवाजी बाचणे, संभाजी चौगले, धनाजी चौगले, प्रमोद देसाई, दादासो चौगले, पांडुरंग तिटवे, तादोपा कोल्हापुरे आदी शेतकरी उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी कुंभोजहून सचिन लोंढे.